पंडित जवाहरलालजी नेहरूंनी जे सांगितलं, आपला सगळ्या पंडित जवाहरलालजी नेहरू म्हणजे काँग्रेसचा आत्मा आहे, त्यांनी सांगितलेलं हे सगळं उदाहरण त्याप्रमाणे आपल्याला पुन्हा उभं करायचं आहे. अनेक अध्यक्ष इथं आले गेले, पण कणखरपणानं उभे राहिलेले अध्यक्ष बोटावर मोजण्या इतके आहेत. यलगुलवारांच्या सारखा अध्यक्ष ज्यांनी लाठी गोली खाएंगे और फिर इंदिरा को लाएंगे म्हणून तुमची घोषणा होती त्यावेळेस, आम्ही त्यावेळेस थोड्या वेळेस बाजूला गेलेलो होतो. बाजूला म्हणजे काँग्रेसवालेच होते, पण मी शरद पवारांच्या बरोबर होतो. परत काँग्रेसमध्ये आलो. काँग्रेसशिवाय दुसरं काही चालू शकत नाही. आता परिस्थिती अशी आहे की काळ बदललेला आहे. पन्नास वर्षापूर्वी जी काँग्रेसची भूमिका होती ती भूमिका आपण सोडली नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं सर्वधर्म समभाव आपण कुठे बिघडवला नाही. जातीयवादी व्यवस्थेकडे आपण कधी डुंकूनही पाहिलेलं नाही. आणि म्हणून काँग्रेस ही पडते, पुन्हा उठते, पुन्हा जिवंत राहते, पण त्यांच्या तत्वाची जी प्रणाली आहे ती आपण बदलत नाही आहे. आणि म्हणून आज तुम्ही नव्याने जे पदाधिकारी आहात त्यांना खूप काम करावं लागणार आहे. हे काय आता आम्ही सगळे सुखाने नांदलेले लोक आहोत, एका दुसरा प्रसंग सोडला तर तुम्हाला अतिशय कष्टाने काम करावं लागणार आहे आणि तुम्ही मोठ्या उत्साहाने ते पद स्वीकारलेलं आहे. आमच्या भगिनी असो, आमचे पुरुष मंडळी असो, त्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी हा काँग्रेसचं पद स्वीकारलेलं आहे. तुम्हाला जोरात काम करावं लागेल, रात्रंदिवस काम करावं लागेल आणि आपल्या घराच्या बाजूला, घराच्या शेजारी सगळ्यांच्या बरोबर तिथं प्रचार करत फिरावं लागेल. चेतनरावने सांगितलं की चार तारखेपर्यंतची जी भूमिका आहे मतदारांची, तर नवीन प्रभागाची, तर त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण अध्यक्ष जे जे सांगतात ते आपण प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे. कारण अध्यक्ष सांगतात ते वरून सोनिया गांधींचा इशारा आणि आमच्या राहुल गांधींचा इशारा, याच्या इशाऱ्यावरूनच ते सांगत असतात. म्हणून कोणीही ढिलेपणा त्यामध्ये असता कामा नये. आज तुमच्या हातामध्ये जी तलवार दिलेली आहे, चिलखती दिलेला आहे तुम्हाला, आणि ती घेऊन तुम्हाला लढावं लागणार आहे. मला पूर्ण खात्री आहे. आम्ही तर त्यावेळेस छोटे कार्यकर्ते होतो, मी तर संघटनेमधून आलेलो नाही, मी तर सरकारी नोकरीमधून आलेला माणूस होतो. पण त्याही वेळेस आम्ही मोठ्या उत्साहाने कामाला लागलेलो होतो. पण त्याहीपेक्षा आमचे यलगुलवारजी अप्पासाहेब ब्रह्मनाळकर मोठ्या जिद्दीने हे कार्यक्रमाला लागायचे. अप्पासाहेब ब्रह्मनाळकर आठवण झाली तर पराभव झाला तरीही ते मोठ्या उत्साहाने या ठिकाणी ते लढत होते. आणि म्हणून ह्या सगळ्या नेत्यांची आपण आठवण ठेवून आपणही लढलं पाहिजे. मला पूर्ण खात्री आहे की पुन्हा आपली काँग्रेस येणार आहे, यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. फक्त एक आपण दक्ष राहिलं पाहिजे, आपल्यामधले मतभेद बाजूला टाकले पाहिजे. अमुक कार्यकर्ता कुणाच्या विरुद्ध बोलतो, कोण कसा जातो, कोण कुठेही जाऊ द्या, काय होऊ द्या, पण आपण ज्या तत्वाने इथे काँग्रेसमध्ये उभे राहिलेले आहे त्या तत्वाशी तडजोड न होता आपण काँग्रेसचं काम केलं पाहिजे. ही भावना जर आपण सगळ्यांनी ठेवली तर आपल्या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस पूर्णपणानं उभी राहील. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये शेतकरी आमचे सहकारी थोडंसं बदलत्या वातावरणामध्ये काही आपले ग्रुप झाले आणि त्यामुळे इकडं तिकडं पळण्याची प्रक्रिया सुरू झाली. पण आता तीही काही परिस्थिती राहणार नाही. शेतकरी मोठ्या कठीण परिस्थितीमध्ये जातो आहे. एक भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार एक बोलतात एक आणि करतात दुसरं, म्हणून आता शेतकरीसुद्धा देखील चिडलेला आहे. आज आपण अशा सगळ्या परिस्थितीमधून जिथे आम्ही काही उभं उभे राहू शकणार नाही त्या ठिकाणाहून आपण इथे आलेले आहात. मी पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की या सगळ्या कार्यकर्त्यांनी आता जे कालपर्यंत जे झालं ते विसरा.
कुणाला किती गिरलं गिरलेलं आहे, मोजलं नाही याचा विचार न करता आता आजपासून आपण जोरात आप काँग्रेसचाच मी मालक आहे या दृष्टिकोनातून आपण निघालं पाहिजे. तुम्ही ते कराल. आणि शटगार सर हे दिसतात प्रकृतीने तगडे, ते काँग्रेस अशीच उभा करतील आता, माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. ते थोडं त्यांनी आता सुरुवात केलेली आहे, त्यांचं सैन्य आता कामाला लागेल. मी पाहतोय की त्या ठिकाणी सातत्यानं ते फिरतायत, सगळ्यांना बोलतायत. मी एक आणखी तुम्हाला सांगतो की आपल्यामध्ये कार्यकर्ता हा गेलेला आहे, तो जाणार आहे, अशा प्रकारची भूमिका नाही. जे येतील त्यांना बरोबर घ्या, कोण रुसला असेल त्यांना देखील जाऊन भेटा, काय बिघडत नाही. थोडा थोडं इकडं नाराजी असते कुठे, जाऊन माफी मागा त्यांना काय चुकलं असेल तर, पण परत काँग्रेसमध्ये या, काँग्रेसचं काम करा. आमचा अनुभव आहे मागचा सगळा, ते सगळे लोक आपल्या कामाला लागतील याविषयी माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही. तुम्ही अत्यंत अडचणीच्या काळामध्ये शटगार सर ही भूमिका स्वीकारली. आमचे चेतन नरोटे देखील रात्रंदिवस ते काम करतात आणि सगळ्यांना कधी कधी होतं त्यांच्यावरही आरोप होतात. काम करणाऱ्या माणसावर आरोप हे होणारच, तर काम करणाऱ्याने देखील आरोप आपल्यावर का होतात याचाही शोध घेतला पाहिजे. आणि मला पूर्ण खात्री आहे की ते आरोप का होतात तेही सुधारतील. कारण मी दिल्लीत असतो, मुंबईत असतो, अनेक कार्यकर्त्यांचे फोन मला येतात आणि मी घेतो ते फोन. फोन घे न घेणं किंवा कोणाच्याकडे फोन देणं हे मी करत नाही. आत्ताचे सगळे मंत्री त्यांच्या पी एकडे फोन असतात. काय करणार आहे तुम्हाला, कुठे काय झालं ते. आणि म्हणून अशा कार्यकर्त्याला तेही लोक बाजूला काढतात. तर कुणाच्या टीकेला घाबरू नका, संतपणानं आपण आपलं काम करत चला. मी पूर्ण तुमच्याबरोबर आहोत, आम्ही समिती तुमच्याबरोबर आहे. तुम्ही तुमचा काय काय आहे तुम्हाला
पर्यटन जागा.
संपूर्ण जगामध्ये आता नाव होतं. लाख लोकांना सोलापूरमध्ये कृषी पर्यटनसाठी आणतोय आणि याचा कार्यक्रम संमेलन आपण भारतामध्ये पहिलं घेतोय माझ्या गावात. त्यामुळं साहेबांचं विशेष प्रेम आमच्या गावावर आहे आणि शेटगार सर आमचे मित्र आहेत, त्यामुळं या कार्यक्रमात औचित्य आहे. खरं तर हा कार्यक्रम साहेबांच्या वतीनं व्हावा यासाठी आपण हा कार्यक्रम घेतो. साहेबांनी याला आशीर्वाद द्यावे.
धन्यवाद, धन्यवाद. तर आपण सगळे आता आपापल्या कामाला लागा आणि कोण आला न गेला गेला याचा विचार करू नका. तुम्ही स्वतः सुभेदार आहात. धन्यवाद. जय हिंद.